नमस्कार, लाईट फिटिंग सिरीज मधला आजचा हा दुसरा व्हिडिओ, ज्यामध्ये आज आपण पाहणार आहोत प्रत्येक रूममध्ये किमान किती लाईटचे पॉइंट असावेत आणि प्रत्येक लाईटच्या पॉइंटची साधारण उंची. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, जास्तीचा वेळ न घालवता. चला, वास्तूमध्ये प्रवेश करताना जो सगळ्यात पहिला पॉइंट असतो तो म्हणजे बेलचा आणि पोर्चमधील बल्बचा पॉइंट, असे हे दोन स्टार्टिंगचे पॉइंट. त्यानंतर आपण प्रवेश करूया आता हॉलमध्ये. तसा विचार करता हॉलमध्ये बरेचसे पॉइंट असतात. आपलं बजेट जेवढं जास्त तेवढं आपण आपले पॉइंट हे वाढवू शकतो, परंतु एक किमान पॉइंटचा विचार करता जे पॉइंट असतील ते म्हणजे बल्बचा पॉइंट असेल, त्याचबरोबर झिरो बल्ब, तसेच फॅनचा पॉइंट आणि टीव्ही युनिट. टीव्ही युनिटमध्ये सुद्धा आपला सेट टॉप बॉक्ससाठी पॉइंट लागत असतो, होम थिएटरसाठी आणि या टीव्हीसाठी. असे हे पॉईंट. तुमचं बजेट चांगलं असेल तर तुम्ही फॅनच्या जागी एसी पॉईंट घेऊ शकता. असे हे किमान पॉईंट हॉलमधले. ज्या ईश्वराच्या आशीर्वादाने आपलं हे यूट्यूब चॅनल यशस्वीरित्या चालत आहे, अशा या भगवंताचे हे देवघर, आणि देवघरमध्ये सुद्धा बरेचसे पॉईंट आपण काढू शकतो, ज्यामध्ये एक मेन पॉईंट असेल तो बल्बचा पॉईंट, त्यानंतर स्पीकर जोडण्यासाठी ते पॉईंट, जेव्हा आपण गणपती बसवतो त्यासाठी लाइटिंग वगैरे करण्यासाठी socket पॉईंट, असे हे पॉईंट देवघरमध्ये सुद्धा आपण काढले पाहिजेत. त्यानंतर आपण जाऊया आता किचनकडे. कितीही मोठी वास्तू बांधली तरी महिला मंडळांचं हक्काचं व्यासपीठ म्हणजे किचन, आणि या किचनमध्ये जे पॉईंट असतात त्यामध्ये फ्रीजचा पॉईंट असेल, मिक्सर पॉईंट असेल, त्याचबरोबर आरओ पॉईंट असेल आणि एक्झॉस्ट फॅन, आणि ऑब्व्हियसली आपला बल्बचा पॉईंट. त्याचप्रमाणे गरजेनुसार आपण फॅनचा पॉईंट सुद्धा घेत असतो. या ठिकाणी जे किचनला अटॅच आहे ते म्हणजे हा वॉशिंग एरिया, आणि वॉशिंग एरियामध्ये जो महत्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे वॉशिंग मशीनचा. बेडरूम मध्ये सुद्धा एक किमान एक बल्ब पॉईंट पाहिजे, त्याचबरोबर फॅनचा पॉईंट, बजेट चांगला असेल तर एसी पॉईंट. आणि या ठिकाणी आपली बेडरूम आणि या ठिकाणी आपला बेड येणार आहे. बेडच्या दोन्ही साईडला या पद्धतीने हे बोर्ड पाहिजेत, म्हणजे आपण मोबाईल चार्जिंग लावू शकतो. हा टीव्ही पॉईंट. बजेटनुसार यामध्ये चेंजेस होऊ शकतात, परंतु किमान एक बल्बचा पॉईंट, एक फॅनचा पॉईंट आणि बेडरूमच्या ठिकाणी एक socket पॉईंट, ज्यामध्ये आपण मोबाईल चार्जिंग वगैरे किंवा गुड नाईट लावण्यासाठी साठीचे आपण पॉइंट घेऊ शकतो. हॉलमधील आपण पॉइंट पाहिले, किचन मधील पाहिले आणि बेडरूम मध्ये. शेवटचा स्पॉट आहे ते म्हणजे बाथरूम आणि WC. टॉयलेटमध्ये एकच पॉइंट असतो, परंतु बाथरूम मध्ये बरेचसे पॉइंट आपण घेऊ शकतो, ज्यामध्ये गिझरचा पॉइंट असेल, एक्झॉस्ट फॅनचा पॉइंट असेल आणि बल्बचा पॉइंट, असे 3 पॉइंट. त्याचबरोबर एक socket पॉइंट ज्यामध्ये आपण ट्रिमर वगैरे वापरू शकतो, असे हे बाथरूमचे पॉइंट. या व्यतिरिक्त जे एक्स्ट्राचे पॉइंट आहेत, ज्यामध्ये जिन्यामधील बल्बचा पॉइंट असेल, त्याच पद्धतीनं वॉशिंग मशीनचा पॉइंट असेल, आटा चक्की पॉइंट, जे वॉश बेसिन आहे त्या वॉश बेसिनचा पॉइंट, फूट लॅम्पचा पॉइंट असेल, POP मधील पॉइंट असतील. हे पाहूया प्रत्येक पॉइंटची साधारण उंची. जो मेन बोर्ड असतो ज्यावरती संपूर्ण रूम ऑपरेट होत असते त्या मेन बोर्डची उंची ही 4 फूट असावी. त्यानंतर जो आपला टीव्ही पॉइंट आहे तो फर्निचरच्या डिझाईन प्रमाणे बदलत असतो, पण एक साधारण उंची ही 2.5 ते 3 फूट दरम्यान असावी. जो आपला फॅन आहे त्याची उंची 8 ते 8.5 या दरम्यान, आणि जे पॉइंट असेल, बल असेल, झिरो बल असेल, यांची उंची ही 7 ते 8 फूट दरम्यान असावी. जो फ्रीजचा पॉइंट आहे त्याची उंची 4 फूट पाहिजे आणि हा जो मिक्सरचा पॉइंट आहे तो या किचन कट्ट्याच्या वरती एक फुटाच्या वरती असावा, कारण किचन वरती पाणी वगैरे सांडत असतं आणि ते पाणी या बोर्डवरती उडू नये, यामुळे हा पॉइंट साधारण 1 फूट उंचीवर तरी असावा. त्याचबरोबर जो आरओचा पॉइंट आहे तो 7 फूट, 6 ते 7 फूट उंची आणि त्याच पद्धतीने एक्झॉस्ट फॅनचा पॉइंट सुद्धा 7 फूट उंचीवरती असावा. बेडच्या दोन्ही साईडला जे बोर्ड आहेत त्यांची उंची 2.5 ते 3 फूट दरम्यान असावी या पद्धतीने, आणि जो बेडचा पॉइंट आहे त्या पॉइंटची उंची असावी 4 फूट. जो मेन बोर्ड आहे ज्यावरती संपूर्ण रूमचे लाइटिंग ऑपरेट होत असते तो मेन बोर्ड हा रूम मध्ये एंट्री केल्या केल्या आपल्या हाताला आला पाहिजे, जेणेकरून रूम मध्ये प्रवेश करता रूम मध्ये लाईट अवेलेबल होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आणि ही जी वास्तू आहे ती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, जमलंच तर आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि हो, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.